नागापूरमध्ये शिवजयंतीनिमित्त वेगवेगळे कार्यक्रम जे आहेत ते पार पडत आहेत. सामाजिक उपक्रमाचा देखील समावेश आहे. या ठिकाणी पाहिलं गेलं तर गायकवाड सरांचं व्याख्यान पार पडले आणि ते त्यानंतर माझ्यासोबत आहेत. काय या वर्षीची शिवजयंती काय आगळी वेगळी व्हावी असं तुम्हाला अपेक्षित आहे?
आज नागापूर या ठिकाणी, परळी वैजनाथ तालुका, जिल्हा बीड या ठिकाणी ज्या कार्यक्रमांचं शिवजयंतीच्या निमित्तानं प्रबोधनाचं असू द्या किंवा रक्तदान शिबिर असू द्या किंवा महिलांसाठी खेळ पैठणी, म्हणजे वेगवेगळ्या उपक्रमांचं या गावामध्ये किरण सोळंके सर आणि त्यांच्या टीमने अतिशय सुंदर पद्धतीचं जे काही आयोजन केले ना, हे असं आयोजन सगळीकडे होणं गरजेचं आहे. विचारांची देवाणघेवाण फक्त मिरवणूक पुरतेच शिवराय मर्यादित यांनी ठेवले नाहीत. इथं आल्याच्यानंतर मला मनस्वी असा आनंद होतो आहे की जबरदस्त पद्धतीने इथली शिवजयंतीचा जो काही आदर्श आहे हे महाराष्ट्रातील प्रत्येक खेड्यापाड्यांनी घ्यावा.
म्हणजे कसे कसे कार्यक्रम किंवा कोणत्या विचारानं ही शिवजयंती व्हावी असं तुम्हाला अपेक्षित?
शिवरायांचे मूळ विचार जे होते त्या विचारानंच शिवजयंती होणं गरजेचं आहे. समतेचं राज्य शिवरायांनी आणलं आणि ते शिवजयंती खऱ्या विचारांची, म्हणजे शिवरायांचे खरे विचारांची, फक्त प्रतिमेचं आपण पूजन करणं म्हणजे शिवजयंती साजरी होणं नाही, तर शिवरायांचा प्रत्येक विचार हा जनमानसामध्ये जाणं, तळागाळामध्ये प्रत्येक जाती धर्मातल्या माणसांना शिवरायांनी ज्या मावळ्यांना सोबत घेऊन राज्य निर्माण केलं तशा पद्धतीचं सुखासमाधानाचं राज्य ह्या महाराष्ट्रामध्ये परत एकदा प्रस्थापित व्हावं हीच इच्छा आहे.
धन्यवाद. या ठिकाणी सर, काय नेमकं खरं तर लहान विद्यार्थ्यांचे वेगवेगळे भाषणं देखील शिवाजी महाराजांच्या त्यांच्या जीवन प्रवासावर या ठिकाणी करतायत, नेमकं काय प्रतिक्रिया चित्र पाहता?
नाही, प्रथमतः मी या नागापूर भूमीतच, मी माझी जन्मभूमी ही नागापूर, मी याच गावात माझा जन्म झालेला आहे. पहिली ते दहावी शिक्षण माझं इथंच झालेलं आहे. प्रथमतः मी आमच्या नागापूर शिवजन्म उत्सव समितीचे प्रमुख किरण सोळंके आणि त्यांचे सर्व सहकारी, त्यांची टीम यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. कारण माझा मूळ विचार असा होता, जसे धार्मिक सप्ते 7-7 दिवसाचे होतात, 7 दिवस कीर्तनकार प्रबोधनकार मार्गदर्शन करतात, देवाधर्माबद्दलचे विचार किंवा देवाचे जे काय आचरण आहे ते लोकांच्या मनी रुजवतात. पण या विद्या आपला मेन आपलं खरं दैवत हे विद्यार्थी आहेत. तर या विद्यार्थ्यांसाठी ह्या सर्वच महापुरुषांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांच्यामध्ये प्रेरणा निर्माण झाली पाहिजे, त्यांना प्रबोधन मिळालं पाहिजे, त्यांना वैज्ञानिक दृष्टिकोन ह्या जयंत्याच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत गेला पाहिजे. हा आणि ह्या शिवजयंती असो, जिजाऊ जन्मोत्सव असो, संभाजी राजे यांचा जन्मोत्सव असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, महात्मा बसवेश्वर यांच्या सगळ्यांच्याच जयंत्या, यांचे उत्सव किमान 7 दिवसाचे जरी नाही तुम्हाला करता आले ते निदान 3 दिवसाचे तरी यांचे का जयंती उत्सव आपल्या गावामध्ये घ्यावेत, असं एक माझ्या मनातून मला खूप दिवसापासून, म्हणजे माझी मी सेवेत 37 वर्षे माझी सेवा झाली, मला वाटत होतं की आपल्या नागापूरमध्ये असं व्हावं आणि या नागापूरची तरुण पिढी 7 दिवसाचा जर शिवजन्मोत्सव त्यांनी ठेवला, मला खूप खूप आनंद आणि मनातून मला समाधान वाटत आहे. आणि असंच आता प्रत्येक जयंतीला पुढे संभाजीराजेंची जयंती आहे, त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांची आहे, ह्या प्रत्येक जयंतीला निदान 7 दिवस नाही तर 5 दिवस, 3 दिवस हा कार्यक्रम आपण ठेवले पाहिजेत, ज्याच्यातून त्या विद्यार्थ्यांनी प्रेरणा घेतली पाहिजे आणि आपला विद्यार्थी घडला पाहिजे. विद्यार्थी हे खरं आपलं देव आहेत, हे आपलं खरं दैवत आहे हे मला वाटतं आणि त्यांच्यासाठी गावातल्या तरुणांनी पुढाकार घेऊन अशा प्रकारचे कार्यक्रम राबवावेत.
धन्यवाद. या ठिकाणी किती दिवसापासूनची सर तयारी होती?
आजच्या ह्या शिवजयंतीचं बैठक 15 दिवसापूर्वी घेऊन गावातील सर्व लोकांच्या मते सर्व सामाजिक, शैक्षणिक इत्यादी गोष्टीला प्राधान्य देऊन विविध उपक्रम राबवण्याचं सर्वानुमते ठरलं. त्यानुसार जयंती, मिरवणूक, डीजे यापुरती मर्यादित न ठेवता जयंती विद्यार्थ्यांना त्यामधून प्रबोधन, पुन्हा नंतर त्यांना स्टेज करिअर हे येण्याच्या यासाठी व्याख्यान मालिका, नंतर ग्रामस्वच्छतेसारखे उपक्रम, जेणेकरून ग्रामस्वच्छतेच्या माध्यमातून स्वच्छतेचे महत्त्व, आरोग्याचे महत्त्व व तसेच आपण आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर घेऊन आपल्या आरोग्य तपासणी व ज्यावेळेस बी आपल्याला रक्ताची गरज भासते त्यावेळेस आपल्याला आपण दिलेलेच रक्त आपल्या कामी येऊन नाही कुणाच्या इतर कामी येईल, असे विविध सामाजिक उपक्रम राबवण्याचं ठरलं. त्यानुसार सर्वांच्या सहकार्याने आतापर्यंतचे कार्यक्रम राबवण्यात आले. हे विविध उपक्रम सामाजिक आम्ही गेल्या 15 वर्षापासून राबवतो. यामध्ये सर्व गावकऱ्यांचे मोलाचं सहकार्य, सरांसारख्यांचे मार्गदर्शन लाभतं, त्यामुळे हे कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडतात.
ओके, धन्यवाद. खरं पाहिलं तर या ठिकाणी येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स या शिवजयंतीनिमित्त आपल्याला नागापूरमधून मिळतील काहीही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूरज मीडिया, बीड, परळी.